डोंगरकठोरा येथील ग्रामपंचायतमध्ये प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले व ग्रामसेवक व सरपंच यांच्याकडे गावातील दिव्यांग बांधवांना पाच टक्के निधीचे वितरण करण्यात यावे, त्याचप्रमाणे दिव्यांग बांधवांना विना अट विना शर्त घरकुल देण्यात यावे, दिव्यांग बांधवांच्या घरपट्टी व इतर करामध्ये पन्नास टक्के सूट देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली व निवेदन देण्यात आले. डोंगरकठोरा या गावाच्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे yawal तालुका अध्यक्ष विजय हरिभाऊ पाटील, तालुका संघटक ललित पाटील, महिला आघाडीच्या शहर प्रमुख मीना जनार्दन देशमुख, उपप्रमुख रेखा रवींद्र चौधरी, चंद्रकांत पाटील, कैलास पाटील, गिरीश पाटील, किरण pawar, भास्कर सोनार, भूषण पाटील, शरद पाटील आदींच्या उपस्थितीत निवेदन देण्यात आले व ग्रामसेवक सरपंच यांना निवेदन देऊन डोंगरकठोरा गावातील दिव्यांग बांधवांना पाच टक्के निधीचे तातडीने वितरण केले जावे, त्याचप्रमाणे दिव्यांग बांधवांना विना अट विना शर्त घरकुल मंजूर करून देण्यात यावे, तसेच दिव्यांग बांधवांना घरपट्टी पाणीपट्टी या करामध्ये पन्नास टक्के सूट देण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. दरम्यान दिव्यांग बांधवांच्या या मागणी संदर्भात सकारात्मक निर्णय घेऊ असे ग्रामसेवक आणि ग्रामपंचायतचे सरपंच यांनी प्रसंगी सांगितले.
Yawal शहर का सबसे अच्छा और सबसे सस्ता tent Alija tent house Yawal. हमारे यहाँ शादी, वालिमा, बर्थडे पार्टी सभी प्रकार के ऑन ऑर्डर लिए जाते हैं. साथ ही आपको बीस परसेंट डिस्काउंट भी मिलेगा. तो देर की इस बात की, आज ही अपने प्रोग्राम का ऑन ऑर्डर करें. ऐसी सर्विस आपको कहीं नहीं मिलेगी. Alija tent house, address Baba Nagar, Yawal.
तो देर किस बात की, आज ही हमसे कांटेक्ट करें. सैयद कुर्बान भाई, सैयद फारूक भाई.
दिव्यांग क्रांती संघटना yawal तालुका अध्यक्ष हरिभाऊ पाटील आपणाकडे हात जोडून विनंती करतो की फक्त आमच्या दिव्यांग बांधवांकडे तुम्ही नीट लक्ष ठेवा आणि त्यांच्या हक्काचा निधी त्यांना द्या. फक्त एक आणि तुम्ही माझं निवेदन स्वीकारलं त्याबद्दल मी तुमची आभार मानतो. आपल्या प्रहार दिव्यांग क्रांती संघटना yawal तालुका अध्यक्ष हरिभाऊ पाटील व आपल्या तालुक्याचे संघटक ललित पाटील, आम्ही आपल्या डोंगरकठोरा येथील आपल्या सर्व दिव्यांग बांधवांच्या समस्या मांडण्यासाठी ग्रामपंचायत डोंगरकठोरा येथे आले आणि त्या ज्या काही समस्या होत्या आपल्या दिव्यांग बांधवांच्या, त्या सरपंच साहेब आणि ग्रामसेवक साहेब यांना दि निवेदनाच्या मा माध्यमातून आम्ही त्यांच्या समस्या निवेदन म्हणून दिले आणि त्यांनी आम्हाला ग्वाही दिली. आम्ही दिव्यांग बांधवांना जो काही पाच टक्के निधी आहे आणि घरपट्टीमध्ये पन्नास टक्के माफी आणि घरकुलामध्ये विना अट घरकुल योजना आणि आपल्या दिव्यांग बांधवांना सक्षम बनवण्यासाठी दोनशे स्क्वेअर फूट जागा जर काही जागा अवेलेबल असली बुवा तर आम्ही ते नक्की देऊ असे सरपंच आणि ग्रामसेवक साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले. आणि आम्ही दिव्यांग बांधवांच्या ज्या काही समस्या असतील याच्यापुढे त्या सर्व त्यांच्या त्यांना सुविधा देऊ अशी ग्वाही दिली आणि आम्ही त्यांचे आभार मानले. जय प्रहार.